सियावर रामचंद्र की जय. कथा सांगण्यापूर्वी सियावर रामचंद्र की जय असा मी शब्दप्रयोग करतोय. म्हणजे बघा, आधी नाव सीतेचं येत आहे. आमची संस्कृती तशी विलक्षण आहे. तुलसी विवाहाच्या वेळी घरासमोरच्या तुळशी वृंदावनावर, आता घरासमोरच्या नाही, गॅलरीतल्या तुळशी वृंदावनावर आपण लिहितो काय? राधा दामोदर. सहज राधा कृष्ण असा उल्लेख करतो, सीताराम असा उल्लेख करतो. अगदी लग्नातल्या पत्रिकेत सुद्धा वधूवरास शुभाशीर्वाद द्यावेत असा उल्लेख असतो. पुरुषांच्या आधी स्त्रीचं स्थान आहे, ही आमची संस्कृती आहे. म्हणून जयघोष करताना सुद्धा आधी जयघोष कोणता होतो तर सियावर रामचंद्र की जय. स्त्रीला, अर्धांगिनीला आपलं नुसतं अर्ध अंग नाही, अग्र अंग समजणारी ही कथा आहे. अर्धांग नव्हे, अग्र अंग समजणारी ही कथा आहे. पहिलं पहिलं स्थान स्त्रीचं आहे. उमा पार्वती असाच उल्लेख होतो. उमा पार्वती, आधी पार्वतीचा उल्लेख आहे, उमेचा उल्लेख, उमाशंकर असा उल्लेख आहे. माफ करा, उमाशंकर असा उल्लेख. कुठेही जा, हरीकडे जा, हराकडे जा, उमाशंकर, राधा दामोदर, राधा कृष्ण, सीताराम असाच उल्लेख, वधूवर. कारण नुसती अर्धांगिनी नव्हे, अग्रांगिनी असा तिचा उल्लेख करावा असं पतीला, स्त्रीला महत्वाचं स्थान देणारी आमची संस्कृती. या सीतारामांच्या चरित्रामध्ये सीतेचं स्थानही असंच अग्रभागाचं आहे. अगदी सुरुवातीला स्पष्ट करतो, आपण याआधी हरिपाठाची कथा ऐकली आहे आणि हरिपाठाच्या कथेमध्ये शेवटच्या दोन अभंगात माऊलींनी देवावर संदेह नको हा शब्दप्रयोग वारंवार केलाय. श्रद्धा ही परमश्रद्धा असली पाहिजे. आपल्या आराध्याच्या विषयी आपल्या मनात कोणतीही अश्रद्धा असता कामा नये, शंका असता कामा नये. शंका विरहित श्रद्धेनं परिपूर्ण मन घेऊन कथा ऐकणार असू तर ती कथा समजते.
वाल्मिकींच्या पेक्षा जास्त आपल्याला कळतो असा भाव ज्याच्या मनामध्ये येतो त्याला ही कथा समजत नाही. कारण चिकित्सकाचा अभ्यास हा विच्छेदन करू शकतो, जोडू शकत नाही. आणि ही कथा माणसांना जोडणारी आहे, विच्छेदन करणारी नव्हे. विच्छेदन शवाचं करायचं असतं, जीवाचं नव्हे. जीवविच्छेदन असं कधी आपण शब्द ऐकलाय का? नाही ना. शवविच्छेदन असा शब्द आहे. मग आपण विच्छेदन करणारे शवविच्छेदन करत असतो हे आपल्या लक्षातच येत नाही. जीव संरक्षण करायचं असतं. म्हणून रामकथेवर आक्षेप घेणाऱ्या माणसांच्याकडे मी गांभीर्यानं बघतच नाही. त्यांच्या आक्षेपांचं निराकरण करणे हा या कथा सांगण्यामागचा हेतू अजिबात नाही, अजिबात नाही. म्हणजे मी कुणास तरी मुद्दे खोडून काढण्यासाठी ही कथा सांगायला आलोय नाही. एक सोपं सांगू, सोपं उदाहरण. आपण घराला कुलूप लावतो बाहेरगावी जाताना. घरातले सगळेच माणसं बाहेरगावी जात आहेत, मग घराला कुलूप लावतो. का लावतो कुलूप आपण घराला? चोरांपासून घराचं संरक्षण व्हावं म्हणून. हा हेतू असेल तर चोर तर कुलूप तोडून चोरी करतो, हो की नाही? म्हणजे घरफोडी हा शब्द आहे बघा. घर फोडलं, कुलूप तोडून, कोंडा तोडून, खिडक्याचे गज वाकवून चोर आत शिरला आणि अमुक अमुक रकमेचा मुद्देमाल लंपास केला, अशा बातम्या येतात ना. चोर चोरी करायची असेल तर खिडकीची गज वाकवणार आहे, दार तोडणार आहे, कुलूप तोडणार आहे. चोर कुलूप तोडणार आहे हे माहीत असतानाही आपण घराला कुलूप लावून जातो, ते चोरांसाठी का नाही, ते सज्जनांच्यासाठी. आपल्या जवळच्या माणसांना घरातला माणूस बाहेरगावी गेलाय, तो घरात नाही हे कळावं यासाठी कुलूप आहे हो, चोरांसाठी नाही आहे. उगाच घरात काही रक्कम चांगली असेल का, सोनं नाणं असेल का, ऐवज असेल का, असा विचार येऊन सज्जनांच्या मनामध्ये तो ऐवज आपल्या गरजेसाठी काढून घेण्याची कुकर्माची इच्छा होऊ नये म्हणून ते कुलूप सांकेतिक आहे. घरात कुणी नाही आहे आणि यजमान घरात नसताना घरात जाऊ नये हे सांगणारा संकेत म्हणजे घराला लावलेलं कुलूप आहे. चोर तर चोरी करणारच आहे. त्यामुळे या रामकथेमध्ये मांडत असलेले मुद्दे हे कोणाच्या आरोपांचं स्पष्टीकरण अजिबात नाही आहे.
कोणी समजून घेण्याचं कारण नाही की मी आरोपाचं स्पष्टीकरण करण्यासाठी ही कथा सांगत चाललोय. आणि माझी लायकी ती काय, मी आहे कोण? अहो, त्यांची लायकी प्रभू रामचंद्रांच्या चारित्र्यावर आक्षेप घेण्याची नाही आहे. आणि मी तर पामर, रामाच्या चरणाचा दास पण नाही, दासाचा दास नव्हे, दासाच्या चरणाची धूळ होण्याची माझी क्षमता नाही आहे. त्या पामराने रामकथेच्या आक्षेपाचं निराकरण करण्यासाठी कशाला बसावं? मी एवढंच काम करणार आहे की रामभक्तांच्या मनामध्ये संदेह निर्माण होणार नाही यासाठीची ही कथा सांगायची. काय काय लोक बोलतात ना, आणि आपल्याला उगाच वाटू लागतं हे खरं आहे की काय. किती प्रश्न आहेत, किती प्रश्न आहेत लोकांच्या मनामध्ये. लोक म्हणतात रामाने सीतेवर अन्यायच केला बरं का, अन्यायच केला, असं नको होतं करायला. काय ते म्हणले, सीतेची अग्निपरीक्षा ती नको होती घ्यायला. अग्निपरीक्षा म्हणजे सीतेच्या चारित्र्यावर संशयच घेतला रामाने. बघा राम कसा स्त्रीला मुक्त ठेवणारा नव्हता, शंका घेणारा होता. बरं, रामानं सीतेच्या चारित्र्यावर शंका घ्यावी ती घ्यावी, पुन्हा आल्यावर गर्भवती असताना का बरं जंगलात नेऊन सोडावं? कोणीतरी क्ष नावाच्या व्यक्तीने शंका घेतली म्हणून. ते क्ष नावाचा व्यक्ती म्हटलं की तुम्हाला कोणाची आठवण येते? चांगल्या गोष्टी ऐकताना वाईटांचं स्मरण करायचं नसतं बरं का, येऊ देऊ नका अजिबात. ते क्ष नावाच्या व्यक्तीने म्हणल्यावर काही काही त्राटिका हिडिंबा तुम्हाला आठवत असतील, आठवू देऊ नका, बरं नसतं ते. आपण रामाचं स्मरण करणार आहोत आणि रामनामाच्या स्मरणाने भूतबाधा दूर होते. हे अजून एक शंका येण्याचं कारण. रामाचं नाव घेतल्याने कुठे भूतबाधा दूर होत असते का? असं रामराम म्हटल्यानं आमच्या आयुष्यातलं भूत निघून जाईल का? जाईल, ते पण सांगणार आहे. कशाला म्हणायचं ते पण सांगणार आहे, त्याचं पण उत्तर तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे सीतेवरती रामाने अन्याय केला, भूतबाधा नावाचा प्रकार, भय नावाचा प्रकार रामरक्षेने दूर होतो का, असे आक्षेप व्यक्त करणारी माणसं आहेत. दुसरं, त्या वालीला लपून मारलं म्हणजे युद्धाच्या नियमाचा भंग रामाने केला, राम धोका देऊन मारणारा होता, असलंही काही काही लोक बोलतात. मनुस्मृतीच्या आधारावरच रामराज्य चालत होतं म्हणजे रामाचं राज्य ब्राह्मणी होतं, असाही काही जणांचा आक्षेप आहे. आक्षेप घेणाऱ्यांचं काय चाललंय हो? आक्षेपच घ्यायचा आहे ना, काहीतरी करून आक्षेप घ्यायचा आहे आणि रामचरित्र खोटं होतं म्हणायचं आहे.
राम मनुस्मृतीवर चालणारा होता आणि रावण आदिवासी होता. आदिवासी असलेल्या रामाचा रावणाचा रामानं वध केला म्हणून आम्हाला हे मान्यच नाही. राम जातीयवादी होता. अशा एक ना अनेक, एक धडना भाराभर चिंध्या असे आरोप करणाऱ्यांचं अनेक वेळेला फावतं. अहिल्या शिळा राघवे मुक्त केली, पाय लावला आणि बाई कुठे जिवंत होत असते का? असल्या काहीही कथा काय सांगता? काही काही लोकांनी तर एका शहाण्या माणसांनी, राजकारणात असलेल्या एका मंत्री राहिलेल्या माणसांनी रामावर पुस्तक लिहिलं आणि बोगसगिरी लिहून टाकली त्या पुस्तकामध्ये. आणि मग हे सगळं वाचल्यावर आमच्या मनामध्ये संदेह निर्माण व्हायला होतो अर्धवट भक्तांच्या, असं असेल का, असं असेल का, असं असेल का? आणि मग या संदेह निर्माण होऊ नये यासाठी कथा सांगणं आवश्यक आहे. शरयूच्या तीरावरून हिंद महासागराकडे जाणारी ही कथा मनात संदेह निर्माण करण्यासाठी नाही आहे, तर संदेहाचं निराकरण करण्यासाठी आहे. त्याच्या आयुष्यात कोण कोण आलंय, का आलेत आणि त्या कथेतून काय निष्कर्ष काढायचा आहे हे ठरवलं पाहिजे. म्हणूनच रामकथेचा प्रारंभ होण्यापूर्वी हे सगळं नीट ऐकणं आवश्यक आहे. सियावर रामचंद्र की जय.